Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, या दिवाळीसाठी तुम्ही जर काठपदर साडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे खूपच fashion इन असलेली, खूपच ट्रेंडिंग असलेली, व्हायरल झालेली साडी म्हणजे बनारस सिल्क साडी, जी की सध्या खूपच fashion इन आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता ही साडी खूपच क्लासी आणि fancy आहे. ओव्हरऑल साडीमध्ये तुम्हाला मिरर वर्क दिलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकताय की साडीचे काठ हे ब्रॉड आहेत. त्याचबरोबर त्याला तुम्हाला कटवर्क असलेली लेस दिलेली आहे, ज्याने की त्याचा लुक खूपच उठून आणि खुलून दिसतो. रनिंग ब्लाऊज असणार आहे. या साडीमध्ये सर्वच कलर्स हे डार्क कलर दिलेले असल्यामुळे साडी ही अंगावर वेअर केल्यानंतर खूपच उठून आणि खुलून दिसते. तर अशा प्रकारचे कलर्स आपण पूजेसाठी, सणासमारंभासाठी चॉईस करू शकतो, कारण की डार्क कलर अंगावर घातल्यानंतर खूपच सुंदर आणि सोबर दिसतात. तर तुम्ही बघू शकताय ब साडी ही बनारसी सिल्कमध्ये असल्यामुळे अंगावर अगदी चोपून चापून बसणारी आहे, अगदी सॉफ्ट आहे. सो ही साडी जर तुम्हाला परचेस करायची असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स थ्रू मला सांगू शकता. इझिली तुम्हाला होम डिलिव्हरी ही मिळून जाईल. तर साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त तेराशे रुपये फ्री शिपिंग. तर लवकरात लवकर बुक करा आणि या दिवाळीला खूप क्लासी आणि ट्रेंडी लुक क्रिएट करा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.